जळगाव शहरात हिंदुजा समूहाच्या अशोक लेलँडच्या जळगावचे अधिकृत सेल्स व सर्व्हिस पॉईंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल्स या अत्याधुनिक लाईट कमर्शियल व्हेकल शोरूमचे भव्य उद्घाटन गुरुवारी तीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता होणार आहे. अशोक लेलँड लिमिटेडचे एल सी व्ही प्रमुख विपुल शहा यांच्या शुभ हस्ते या शानदार सोहळा संपन्न होणार असून कार्यक्रमाचे खास आकर्षक म्हणून महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. एम आय डी सी परिसरातील मारुती सुझुकी शोरूमसमोर अजिंठा रोडवर स्थित जी फाईव्ह ऑब्लिक वन येथे उभारण्यात आलेल्या या भव्य शोरूममुळे अनेक अशोक लेलँडचे साथी हे वाहन ग्राहकांसाठी प्रथमच उपलब्ध झाले आहे. विशेष म्हणजे जळगाव जिल्ह्यातील तसेच परिसरातील व्यावसायिक वाहतूकदार व शेतकऱ्यांना साथी देत दोस्त आणि बडा दोस्त यासारखी अशोक लेलँडची लोकप्रिय वाहने खरेदी करणे सोपे होणार आहे. या ठिकाणी ग्राहकांना विक्रीची सेवा दिली जाणार असून एम आय डी सी परिसरात रेमंड कंपनीच्या मागे स्थित ई आठ येथे अशोक लेलँड वाहनांचे उत्कृष्ट सर्व्हिसिंग आणि वाहनांचे ओरिजिनल सुटे भाग, स्पेअर्स अशा सु सर्व सुविधा मिळणार असल्याने त्यांना नक्कीच फायदा होईल, असा विश्वास अयांश ऑटोमोबाईलचे संचालक यश सुनील मंत्री यांनी व्यक्त केला आहे. यावेळी या कार्यक्रमास विशेष उपस्थिती महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची लाभणार असून नेमकं ते काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. मी येत आहे आपल्या जळगाव शहरामध्ये तीस ऑक्टोबरला दुपारी दोन वाजता अशोक लेलँड यांच्या लाईट मोटर व्हेकल्सच्या नव्या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी. मला आमंत्रित केल्याबद्दल सुनीलजी मंत्री ग्रुप आणि अयांश ऑटोमोबाईल्स यांचे मनापासून आभार आणि तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून आमंत्रण. नक्की या, भेटूया दुपारी दोन वाजता जळगाव येथे.